नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. मायबाप शेतकऱ्यांसाठी सरकार व प्रशासन यांच्याकडे डॉक्टर परेश खंडागळे यांनी केली मागणी. मायबाप शेतकऱ्यांना विषय अतिशय तळमळ असलेले खंडागळे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे सर्वेसर्वा माननीय डॉक्टर परेश खंडागळे यांनी सरकार व प्रशासनाकडे अनेक मागण्या करण्यात आल्यात, त्या पुढील प्रमाणे. अतिवृष्टी झालेल्या संपूर्ण भागात सरसकट पंचनामे करण्यात यावेत. शेतकरी बांधवांची संपूर्ण कर्ज माफी करावी. ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. नुकसान भरपाईची अनुदान रक्कम वाढवून मिळावी. शेतकरी बांधवांची कर्ज बँक वसुली व शैक्षणिक तसेच महसूल कर वसुली थांबवावी. दसरा व दिवाळी सण जवळ आल्याने शेतकऱ्यांना दिवाळीसाठी एक विशेष दिवाळी पॅकेज व किट देण्यात यावे. जी जनावरे दगावली आहेत त्यासाठी योग्य तो मोबदला मिळावा. अतिवृष्टीमुळे विजेच्या उपकरणाचे नुकसान झाले आहे, त्यासाठी योग्य ती मदत मिळावी. विद्युत मंडळांना सांगून लवकरात लवकर लाईटचं पोल व डीपीचे कामे करण्यात यावी. घराचे नुकसान झाले आहे तेथे तात्काळ योग्य ती मदत करण्यात यावी. या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात असे आवाहन डॉक्टर परेश खंडागळे यांनी खंडागळे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल सांगोला यांनी केले आहे. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, CBS news Marathi, Solapur.